आम्ही कार्यकर्ते आहेत.
भाजपाचे नेते प्रवीण दरेकर हे आज वसईत एका कार्यक्रमानिमित्त आले होते आणि त्या दरम्यान जे आहेत हॉलमध्ये जात असतानाच लिफ्टमध्ये कमीत कमी 7 ते 8 मिनिटं अडकून पडल्याची घटना जी आहे घडलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या लिफ्टच्या ठिकाणी उभा आहोत. ही ती लिफ्ट आहे, त्या ठिकाणी जे आहे वसईचे आमदार स्नेहल दुबे पंडित आणि नालासोपारीचे आमदार राजन नाईक यांच्यासह प्रवीण दरेकर आणि इतर कार्यकर्ते देखील या लिफ्टमध्ये अडकून पडले होते. आणि ज्यावेळेस प्रवीण दरेकर या ठिकाणी आले आणि त्यावेळेस या लिफ्टमध्ये गेले असता त्याची कॅपॅसिटी जी आहे ओव्हरलोड झाली असल्यामुळे ही लिफ्ट तिसऱ्या माळ्यावर जाण्याऐवजी ग्राउंडला येऊन ग्राउंडमध्ये येऊन थांबली होती आणि अर्ध्यातच ही लिफ्ट अडकली असल्यामुळे एक मोठी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. परंतु यामधून प्रवीण दरेकर आणि दोन्ही आमदार आणि कार्यकर्ते सुखरूप यामधून बाहेर आलेले आहेत. आज जे आहे वसईमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या इमारतीच्या स्वयंपूर्ण विकासासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आज प्रवीण दरेकर हे वसईमध्ये आले होते आणि त्या दरम्यानच ही दुर्दैवी घटना घडली असल्यामुळे या ठिकाणी जे आहे तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांमधून उठत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर वसई विरार महापालिका आणि या ठिकाणचे फायरचे जवान, इतका मोठा जर नेता आपल्या वसईमध्ये येत असेल आणि त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठेही उपाययोजना राबवत नसल्यामुळे तीव्र संतापाची एक लाट पसरलेली आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई.
स्वतः लिफ्टमध्ये अडकलेला होता, काय नेमका तुमचा अनुभव होता? किती मिनिट आतमध्ये होता?
नाही, मला वाटतं लिफ्टची नाही माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो. आमच्या मंदाताई होत्या, मी होतो, अर्धा तास मंदाताईंना फेस आला होता, आणखी 2-4 मिनटं झाली असती तर ते आणि माझं काय खरं नव्हतं, म्हणून मीही घाबरलो होतो, कारण मला सफोकेशन होतं. परंतु सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयं पुनर्विकास करायला मी उभा राहिलो.
किती मिनिटांसाठी आतमध्ये होते?
तरी 10-15 मिनिटं झाली, 10-15 मिनिटं झाली. आणि मला वाटतं या व्यवस्थेकडे पण लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण अशा प्रकारे जर कोणाला दम्याचा त्रास असतो, कोणाला सफोकेशन असतं, जर अर्धा अर्धा तास लिफ्टमध्ये त्या ठिकाणी राहिलो तर त्या ठिकाणी काही व्हायची शक्यता आहे. तर मला वाटतं या संबंधी महापालिका किंवा पोलीस प्रशासनानं पण लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
राज्याचा नेता भाऊ राज्याचा नेता या ठिकाणी आलेला होता. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं सुरक्षा करणं महत्वाची होती. लिफ्ट एवढा मोठा कार्यक्रम होता तर त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनात सुद्धा तेवढाच महत्वाचा होता. कुठेतरी तुम्हाला वाटतंय आज राज्याचा नेता असताना सुद्धा अशा पद्धतीने हे होणं?
नाही, राज्याचा नेता असो किंवा सर्वसामान्य माणूस, सुरक्षा सगळ्यांची महत्वाची आहे. काय नेता आहे म्हणून सुरक्षित पाहिजे आणि जनता असुरक्षित असं नाही, परंतु सुरक्षेच्या बाबतीत काळजीच घेतली पाहिजे आपण म्हणताय त्याप्रमाणे. आता या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन, सरकार आणि महापालिका सुद्धा याविषयी सतर्क होतील.
विरारमध्ये.
दानवे यांनी म्हटलंय की या ठिकाणी शिंदे सोबत आल्यानंतर त्यांना गद्दार म्हणणार का? जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी पालकर यांना
जरा चांगलं बोलूया. स्वयंपुनर्विकास आहे.